बिग बॉसमध्ये विजेते झालेले आहे Suraj Chavan, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
आता काय बोलायचं, आता अख्खा पब्लिकच बोलतोय गोलीगत धोक्या. Suraj Chavan जिंकलेला आहे आणि आम्हाला कुठं तरी असं वाटतं की आमचा माणूस जिंकलेला आहे.
नाही, मला वाटतं ना ह्या गोष्टी सगळ्या अनफेअर झालेल्या आहेत. ऍक्च्युअली विनर ना अभिजित किंवा निकी या दोघांपैकी कोणीतरी हवं होतं. जर हे भावनेच्या भरावर जर गेम चालत असेल ना तर या रिअलिटी शोला काही उपयोगच नाही ना.
अभिजित, अरे अभिजितने काय केलं, दीड महिना बँडेड लावून बसलाय गुडघ्याला हाताला, ते काय खेळला इथे?
अरे पण तो गेम तरी चांगला खेळत होता, टास्क कम्प्लिशन करत होता.
हो अरे टास्क कम्प्लीट करत नव्हता तो, फक्त संचालकच होता.
बिग बॉस करन्सी त्याच्याकडे किती चांगली होती.
काय केलं त्यांनी ढेकळं
अरे नाही, हे पूर्णपणे चुकीचं झालंय. असं नुसतं गरिबी गरिबी गरीब म्हणून तुम्ही वोट देताय ना, लोकांकडनं वोट घेताय ना, हे खूप चुकीचं आहे.
ही लोक. हा ऐक ना भाऊ, गरिबी म्हणून वोट दिलेला नाहीये, गरिबी म्हणून वोट दिलेला नाहीये, हे माणुसकी जपले, माणुसकी जपलेली म्हणून, माणुसकी जपलेली त्यांनी, माणुसकी जप.
सिंपती मिळून सिंपती मिळून सिंपती म्हणून कोणी बिग बॉसचा विनर होऊ शकत नाही, हे चुकीचं आहे जरा. हा मान्य आहे बाबा तो गरीब आहे म्हणून, पण असं नाही की सगळे.
तुम्ही शंभर वेळा गरीब गरीब त्याला म्हणू नका, माणुसकी खेळ खेळलेला आहे. आणि बिग बॉसने सांगितलंय हा खेळ भाव भावनांचा आहे आणि त्यांनी भावना लोकांच्या जपलेल्या आहेत, कुणाला वाकडा बोललेला नाही तो.
अरे कधी त्या व्यक्तीला कधी स्वतःच दोन गोष्टी स्वतःचं मत मांडता आलं नाही, दुसऱ्याच्या जीवावर पॅडी दादाच्या जीवावर तो बोलतोय, हे चुकीचं आहे ना.
हा काय म्हणतात ना, काय अजून काय पाहिजे? काय पॅडी दादा, पॅडी दादा काय पॅडी दादा, वर्षाताईंना तो आई बोलतोय, अंकिताला ताई बोलतोय, अजून काय केलं पाहिजे त्याने? अजून किती?
रिस्पेक्ट देतो हे सगळं मान्य आहेत गोष्टी, पण टास्क कम्प्लिशन पण महत्वाचं आहे ना.
अरे घरातली कामं करतोय, खरकट उचलतोय.
दुसरा एखादा व्यक्ती त्याला बोलतोय म्हणल्यावर त्यांनी पण उत्तर देणं का- जाऊ दे बिग बॉस, मी काय बोलणार, असं नाही चालत ना.
हा काय लोक आहे ती बिग बॉस मध्ये काय होते आम्हाला बघितलेली आहे. जान्हवी बिनवीने किती लोकांची इज्जत काढली, पॅडीची आमची इज्जत काढली, वर्षाताईंची इज्जत काढली. अशा लोकांना तुम्ही फुट ऑफ सिक्स मध्ये आणि गेली ते नऊ लाख रुपये घेऊन, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार नाही?
नाही नाही, ते ती ठीक आहे, ती येणार होती मला माहितच होतं, पण ऍक्च्युली जर विनर डिझर्व करतो ना कोण, तो अभिजित किंवा निक्की, हे एकदम गेम चांगले खेळलेले आहेत.
हे तुम्ही आहे ना लोक, आम्हाला आहे ना गावाकडे लोकांना आउटसाईड करताना हे तुम्हाला दाखवून देणार आहे. आता एक सूरज जन्माला आला ना, आता असं अनेक सूरज जन्माला येतील बघा तुम्ही, सांगतो तुम्हाला या खेळ म्हणून.
नाही पण मला काही पटलेलं नाही. तो जो सूरज झाला ना विनर, ते एकदम चुकीचं झालेलं आहे.
सोडून बोला, चुकीचं झालेलं नाहीये.
अभिजित हा विनर हवा होता.
यांची जळायला लागली, जळायला लागली, पाणी आणणार आहे कोणीतरी, पाणी द्या रे, पाणी द्या, पाणी, पाणी द्या, पाणी थंड करून घ्या, चला थंड करून घ्या.
जळ- जळायचा प्रश्न नाहीये, जळायचा प्रश्न नाहीये, हा ऐका, जळायचा प्रश्न नाहीये, हे एकदम चुकीचं झालंय. रियालिटी शो एकदम चुकीचं झालाय.
बर्फावर जाऊन बस, चल बर्फावर जाऊन बस. चुकीचा खेळा खेळ जमतो का तुम्हाला? हो संपला विषय.
टास्क टास्क वगैरे काहीतरी गोष्ट असते.
हा हा कसला टास्क?
बिग बॉसचा खेळ नुसतं असं नाही का कोणी पण या वोट द्या आणि जिंकून द्या. हे काय मतदान चालू नाहीये.
मतदान चालू आहे म्हणजे प्रेक्षकांच्या मताला किंमत नाही.
अरे इलेक्शन मध्ये जावं ना मग, त्यापेक्षा निवडून येईल त्यापेक्षा.
निवडून देणार आम्ही त्याला यावेळेस. काय म्हणणार आता, बारामती मधून आमदारच करणार आम्ही त्याला. बघा आता, बघा तुम्ही आता, संपला विषय.
हे हे चुकीचं आहे. मला मला जे तो विनर झाला ना अजिबात पटलेलं नाहीये आणि हे एकदम चुकीचं आहे.
हा काय चुकीचं नाहीये, संपला विषय. यांची बुडाला लागलेली आग, कारण की यांचे तुम्हाला नाही सोडून द्या विषय, यांच्याबद्दल काय बोलायचं हा काय बोलू नका, निघा निघा, फक्त इथं एकच चालला bukkit tengul, संपला विषय जायला.
मला हे असल्या लोकांशी बोलण्यात अर्थ नाहीये. काय ते काय जा आता.
ओ.